नमस्कार. कवितार्थसाठी मी माझ्या काही नवीन कविता या ठिकाणी सादर करतोय. आपल्याला माझ्या या कविता जर आवडल्या तर आपण कवितार्थला आवर्जून सबस्क्राईब करावे ही अशी नम्र विनंती या ठिकाणी करतोय. या भागातील पहिली कविता आहे ती आर्त कमळ कोवळ्या, आर्त कमळ कोवळ्या आठवांचे अंतरंग, आर्त कमळ कोवळ्या आठवांचे अंतरंग, नितळ निळ्या लोचनात स्वप्न शोधण्यात दंग, नितळ निळ्या लोचनात स्वप्न शोधण्यात दंग, वसंतात वेड्यापरी, वसंतात वेड्यापरी धून उन्हाची ही गाते, वसंतात वेड्यापरी धून उन्हाची ही गाते, श्रावणात सेजेवर फुले पाहूनी रडते, श्रावणात सेजेवर फुले पाहूनी रडते, फुटलेल्या काचेपरी, फुटलेल्या काचेपरी हिचे रक्ताळे अंतर, हळू मारतो शेजारी मध्यरात्रीला फुंकर, ज्याचे दार भरवसा, ज्याचे दार भरवसा, ज्याचे बोलणे आधार, ज्याचे दार भरवसा, ज्याचे बोलणे आधार, भर रानात एकदा त्याने फेडला पदर, आर्त कमळ कोवळ्या आठवांचे अंतरंग, नितळ निळ्या लोचनात स्वप्न शोधण्यात दंग, नितळ निळ्या लोचनात स्वप्न शोधण्यात दंग. दुसरी कविता आहे वेध. रांडमुंड बाई मिग, रांडमुंड बाई मिग माझे एकाकी जगणे, रांडमुंड बाई मिग माझे एकाकी जगणे, पदरात दिवा घेत वाऱ्या वादळी हिंडणे, इथे हसण्याची चोरी, इथे हसण्याची चोरी, मुक्त बोलण्याचा घोर, इथे हसण्याची चोरी, मुक्त बोलण्याचा घोर, पदोपदी फेकताती आरोपाचे शेणचोर, पदोपदी फेकताती आरोपाचे शेणचोर, पाऊलास सावरते जपते ग पदरास, आसवात कालवून गिळे कोरडाच घास, पावलास सावरते जपते ग पदरास, आसवात कालवून गिळे कोरडाच घास, झाली दया माया आज माझ्यासाठी परागंदा, झाली दया माया आज माझ्यासाठी परागंदा, थके हात पाय सारे पोटासाठी कामधंदा, रान शिबारात भय घरीदारी तेच बाई, रान शिबारात भय घरीदारी तेच बाई, वार्धक्याचे मला वेध पिकण्याची झाली घाई, वार्धक्याचे मला वेध पिकण्याची झाली घाई, रांड मुंड बाई मी ग माझे एकाकी जगणे, पदरात दिवा घेत वाऱ्या वादळी हिंडणे, पदरात दिवा घेत वाऱ्या वादळी हिंडणे.
तिसरी कविता आहे व्रत. असे उजेडाचे हाती घ्यावे व्रत, आभाळाचे छत व्हावे बापा. असे उजेडाचे हाती घ्यावे व्रत, आभाळाचे छत छत व्हावे बापा. आपुलीच माती करुणी साजरी, स्वप्नांची भरजरी लावू बाग. आपुलीच माती करुणी साजरी, स्वप्नांची भरजरी लावू बाग. असे उजेडाचे हाती घ्यावे व्रत, आभाळाचे छत व्हावे बापा. चौथी कविता आहे धनी. क्षितिजाला काय मागू, क्षितिजाला काय मागू मी हुंदक्यांचा रे धनी. क्षितिजाला काय मागू मी हुंदक्यांचा रे धनी. धाय मोकलून किती रडू एकटाच रानी. विद्ध स्वरांची फुटते हृदया पालवी ऐसी, विद्ध स्वरांची फुटते हृदया पालवी ऐसी. रानात हरवे गाय भ्रमभयात एकटी तैसी, रानात हरवे गाय भ्रमभयात एकटी तैसी. क्षितिजाला काय मागू मी हुंदक्याचा रे धनी. धाय मोकलून किती रडू एकचा एकटाच राणी. क्षितिजाला काय मागू मी हुंदक्यांचा रे धनी. पाचवी कविता आहे रक्तटिळा. पडत्या काळात पडत्या काळात तू मला सावरून धरले, पडत्या काळात तू मला सावरून धरले. अंतरंगातले चंद्रबन मोहरवून सोडले, अंतरंगातले चंद्रबन मोहरवून सोडले. तुझ्या भेगाळलेल्या पावलांनी माझ्या काटेरी आयुष्यातले सगळे चढ उतार मान्य केले. तुझ्या भेगाळलेल्या पावलांनी माझ्या काटेरी आयुष्यातले सगळे चढ उतार मान्य केले. तू माझ्या अंगणात शुभ्र सुंदर स्वस्तिक रेखले. अजूनही मी थकलो की तू उत्साह होतेस, अजूनही मी थकलो की तू उत्साह होतेस. माझ्या इवल्याशा यशाने तुझ्या मनाचे आभाळ होते.